MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस पुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, किमान शब्दांमध्ये कमाल अपमान कसा करायचा हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच शिकावं. मध्यंतरी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारलेला होता sanjay raut यांच्याबद्दल. आता या भोंगा राऊतांबद्दल म्हणजे सकाळच्या नऊच्या भोंग्याबद्दल बोलत असताना देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे बोलून गेले की भोंगा राऊत त्यांच्या चोलना या वर्तमानपत्रामधून दैनिकातून जे काही लिहितात ते सर्व ते गांजा मारून लिहितात आणि गांजा ओढून असं आचकट आचरट लिखाण करणाऱ्याबद्दल मी बोलणार नाही. हे सांगत असताना देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांना आणखी एक सूचना केलेली होती, विनंती केलेली होती, ज्याकडे पत्रकारांनी साफ दुर्लक्ष केलं आणि पुन्हा तीच चूक केली आहे एच एम व्ही पत्रकारांनी, पाकिट पत्रकारांनी. त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांनी किमान शब्दांमध्ये भोंगा राऊतांसह ह्या पाकिट पत्रकारांचा कमाल अपमान केलेला आहे. कसा तो हा व्हिडिओ बघून नक्की तुम्हाला जाणवेल, तेव्हा हा व्हिडिओ नक्कीच बघा.
वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा संबंध काय असा इथे प्रश्न आता तुम्हाला उपस्थित
काल तुम्ही जी पोस्ट केली होती त्यावर
कोण करतंय?
ठाकरे गट आणि sanjay raut.
कोण आहे? कोण आहे? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
आज शंभर
वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा संबंध काय असा इथे प्रश्न आता तुम्हाला उपस्थित
काल तुम्ही जी पोस्ट केली होती त्यावर
कोण करतंय?
ठाकरे गट आणि sanjay raut.
कोण आहे? कोण आहे? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
आज शंभर
या पाकिट पत्रकारांना देवाभाऊंनी या अगोदर सुद्धा निक्षून सांगितलेलं होतं की मला जर तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर माझ्या तुलनेमध्ये जो कोणी आहे, जो बोललाय त्याच्याबद्दल मला प्रश्न विचारा. भोंगा राऊतांसारख्यांवर प्रश्न विचारून माझाही वेळ वाया घालवू नका आणि तुमचाही वेळ वाया घालवू नका. मात्र आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांना सवयच लागलेली आहे ठाकरेंनी आणि या भोंग्यानं फेकलेल्या तुकड्यांवर जगण्याची, आणि म्हणूनच त्यांच्या त्या तुकड्यांना जगत, त्या तुकड्यांची आब राखत हे लोक नेहमीच देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात आणि मुद्दाम खोचकपणे आचरटपणा करत, उद्दामपणा करत नको नको ते प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारत बसतात. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता की विधानसभेचं नुकतंच जे अधिवेशन पार पडलेलं आहे त्यामध्ये जे बजेट सादर करण्यात आलेलं आहे त्या बजेटवर तुमचं काय म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये नवीन गुंतवणूक कोणती येणार आहे, दावोसला जाऊन जे करार करण्यात आलेले होते त्या करारांची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे, असले प्रश्न विचारू शकत होते ना हे पत्रकार. मात्र हे काय विचारतात, sanjay raut असं बोलले यावर तुमचं मत काय, sanjay raut तसं बोलले त्यावर तुमचं मत काय. आता काय हे असं मत प्रदर्शन करण्यासाठी जनतेने इतकं भरभक्कम यांना मतदान केलेलं आहे का?
इतकं बहुमत देऊन या महायुतीला केवळ sanjay raut काय बोललेले आहे यावर टीका टिप्पणी करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे का? पत्रकारांना सुद्धा थोडा ह्या गोष्टीचा विचार करायला हवा की आपण नेमके कोणते प्रश्न विचारत आहोत आणि नेमकं कोणाला विचारत आहोत. अहो, तुम्हाला हे असले जर बावळट सारखे प्रश्न विचारायचे आहेत तर त्यासाठी भोंगा आहे, उबाठा आहे, उबाठा सेनेचे अनेक नेते आहेत, यामध्ये सुषमा अंधारे आहेत, त्यांना तर टी आर पी पाहिजेच असतो, त्यांना सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनण्याचं फार सध्या कुतूहल असतं दरवेळेसच. तेव्हा असले प्रश्न जे आहेत ते तुम्ही यांना विचारत चला, अंधारे सारख्यांना. Devendra Fadanvis यांचा वेळ वाया घालवण्यामध्ये काय अर्थ आहे? घेतला ना अपमान करून, दाखवून दिले ना परत एकदा की आम्ही marathi पत्रकार माती खाण्यासाठीच जन्माला आलेलो आहोत आणि आम्ही इथून पुढे सुद्धा मातीच खाणार आहोत. Devendra Fadanvis तर स्पष्टपणे बोलले ना की या अगोदर तुम्हाला दहा वेळा सांगितलेलं आहे की असले फालतू प्रश्न फालतू लोकांच्या बाबतीतले मला अजिबात विचारत जाऊ नका. मात्र आपल्याकडचा marathi चहा बिस्किट पत्रकारांचा हा खोडसाळपणा कधीही कमी होणार नाही. उद्धव ठाकरे यांनी पोसलेले, यांनी पाळलेले हे सगळे जे कुणी पत्रकार आहेत यांनी एक गोष्ट इथून पुढे ध्यानात घ्यावी की उद्धव ठाकरेंची तुम्ही कितीही जरी भलावण केली, उद्धव ठाकरे किती महान आहेत हे सांगण्याचा कितीही जरी प्रयत्न केला तरी देखील जनतेला आता कळून चुकलेलं आहे की नेमके उद्धव ठाकरे कोण आहेत. उद्धव ठाकरे हे वर्गातला सगळ्यात ढ विद्यार्थी आहे. बापाकडे खूप पैसा झालेला आहे म्हणून बापाने मोठ्या शाळेमध्ये त्याचं ऍडमिशन करून दिलेलं आहे, मात्र मुलाला शिकण्याचा अजिबातच इंटरेस्ट नाहीये आणि अशीच गत उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. उद्धव ठाकरे हे नेहमीच पत्रकार परिषदा घेऊन आपले मत व्यक्त करतात, मात्र सभागृहामध्ये हे कधीही आपलं तोंड उघडत नाहीत आणि हीच सवय भोंगा राऊतांना सुद्धा लागलेली आहे. भोंगा राऊत सभागृहामध्ये जेव्हा बोलायला उभे राहतात राज्यसभेमध्ये तेव्हा देखील या भोंगा राऊतांचा अपमान तिथले सभापती उपसभापती जाहीरपणे करतात, तरी सुद्धा या निर्लज्ज माणसाला अजिबातच असं वाटत नाही की आपण अपमानित होतोय. खरं तर या भोंगा राऊतांना असं वाटतं की मी सर्वज्ञानी आहे, मला ब्रह्मज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि मला सगळ्याच विषयांमधलं सगळं काही कळतं, मात्र हा यांचा भ्रम आहे मित्रांनो. यांना जर इतकं ज्ञान प्राप्त झालेलं असेल तर मग आपला जळी स्थळी काष्ठी पाषाणी अपमान होत आहे, लोक आपल्यावर फिदी फिदी हसत आहे आणि आपली लायकी काढली जात आहे हे सुद्धा यांना कळलं असतं. मात्र यांना हे अजूनही कळलेलं नाहीये. याचाच अर्थ असा आहे की हे निर्बुद्ध आहे, किंबहुना निर्बुद्ध म्हणण्यापेक्षा यांना निर्लज्ज म्हटलेलं अधिक संयुक्तिक आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या कमेंट्समध्ये काही जणांनी विचारलं होतं की राज्यसभेची मुदत कधी संपत आहे. तर मित्रांनो, राज्यसभेची मुदत ही सहा वर्षांसाठी असते आणि जेव्हा eknath shinde उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेमध्ये होते तेव्हा मतदान झालेलं होतं आणि शिंदे सेनेनं हे पाप केलं होतं या भोंगा राऊतांना राज्यसभेवर पाठवण्याचं. तेव्हाच जर या लोकांनी या भोंग्याच्या विरोधात मतदान केलं असतं तर किती बरं झालं असतं. उघडपणे लोक यावर बोलतात. आता साधारण तीन वर्ष झालेली आहेत राज्यसभेला त्या मतदानाला, म्हणजे इथून पुढे तीन वर्ष हा माणूस राज्यसभेमध्ये जाणार. मात्र तीन वर्षानंतर ना तुम्हाला प्रियंका चतुर्वेदी राज्यसभेमध्ये दिसेल ना भोंगा राऊत तुम्हाला राज्यसभेमध्ये दिसणार. त्याचं कारण असं आहे की यांच्याकडे संख्याबळच उरलेलं नाहीये, यांच्याकडे तितकी शक्तीच उरलेली नाहीये की पुन्हा यांना राज्यसभेवर जाता येईल. त्याच्यामुळे आता ही शेवटची तडफड आहे आणि ही यांची शेवटची टर्म आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे हे सुद्धा नरेंद्र मोदी यांच्या दयेमुळेच विधान परिषदेवर पोहोचलेले आहेत. ते काही जनतेतून निवडून आलेले नाही आहेत आणि पुढच्या वेळेस हे आमदार होतील की नाही याची सुद्धा खात्री देता येत नाही, कारण नरेंद्र मोदी प्रत्येक वेळी दया दाखवणार नाहीत. मोदी असं जरी म्हटलेले असले की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर त्यांची मदत करणारा मी पहिला असेल म्हणून, याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे तुम्ही अडचणीमध्ये येणार आहात. बातमी मागची जी खरी बातमी असते ना मित्रांनो, ती जरा जरा लक्षात घ्यायला सुरुवात करूया आपण. नरेंद्र मोदी यांना हे म्हणण्याची काहीच गरज नव्हती की उद्धव ठाकरे जर अडचणीत आले तर त्यांची मदत मी करेन म्हणून. खरं तर नरेंद्र मोदींना हे सुचवायचं होतं की उद्धव ठाकरे तुम्ही तुमच्याच कर्माने अडचणीत येणार आहात. आणि आज आपण बघतोय मित्रांनो, उद्धव ठाकरेच काय, त्यांचा अख्खा गट अडचणीमध्ये सापडलेला आहे. कारण वक्फ बिलाच्या संदर्भामध्ये यांनी जी काही मुक्ताफळं तिकडे वर केंद्रामध्ये उधळली आहेत आणि रोज मीडियासमोर येऊन हे जे बेताल वक्तव्य या उबाठा गटाच्या नेत्यांचं चालू आहे, यावरून स्पष्ट दिसायला लागलेलं आहे की बीएमसी निवडणुकांमध्ये यांचा सुपडा साफ होणार आहे आणि हे चित्र कोणीही बदलू शकत नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर किती टीका करायची आहे तुम्ही करू शकता, मात्र देवेंद्र फडणवीस हे स्वकर्तृत्वाले मोठे झालेले आहेत. त्यांना जे पद मिळालेलं आहे, जो मान सन्मान त्यांना मिळतोय तो त्यांच्या कर्तृत्वामुळे मिळतोय, त्यांच्या कार्यशैलीमुळे मिळतोय, त्यांच्या संस्कारांमुळे मिळतोय. तुमच्याकडे यातली कुठलीही गोष्ट नाही, ना भोंग्याकडे ना उबाठाकडे. त्यामुळे यांनी फुकाच्या गप्पा मारणं बंद करावं आणि चहा बिस्किट पत्रकारांनी सुद्धा इथून पुढे आलतू फालतू लोकांच्या बाबतीमध्ये आलतू फालतू प्रश्न मुख्यमंत्र्यांसारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाला विचारू नये. बाकी हे लोक टीआरपीच्या चक्करमध्ये हा खोडसाळपणा इथून पुढे सुद्धा करतच राहणार आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आज जो समाचार या खोडसाळ पत्रकारांचा, चहा बिस्किट पत्रकारांचा घेतलाय तसाच प्रत्येक वेळी घ्यावा अशी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची विनंती आहे. मित्रांनो, या लोकांचा हा भांगटेपणा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. आपण साधारण सात किंवा आठ तारखेला पहिला उपक्रम मोठ्या पद्धतीने जाहीर करत आहोत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, कारण जिसका साथ उसका विकास याच तत्वावर आपण आपल्या परिवाराच्या सर्व योजना राबवत आहोत. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.